बडोले साहेब, आपण परभणीचा दौरा केला आहे. नेमकी तिथली काय वस्तुस्थिती होती आणि नेमकं जर बघितलं गेलं तर आता तुमच्या ज्या मागण्या तुम्ही ज्या मुख्यमंत्र्यांना केल्या त्याचं काय स्टेटस?
मी दिनांक 19 डिसेंबरला परभणी या ठिकाणी दौरा केला. तिथल्या स्थानिक आमदार होते, त्यांनी त्यापूर्वी त्या ठिकाणी ते गेले होते आणि तिथले स्थानिक खासदार होते बंडू जाधव यांनी पण त्या ठिकाणी त्या भागाची पाहणी केली होती. मी त्या ठिकाणी 19 तारखेला गेलो आणि 19 तारखेला गेल्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याला आम्ही हार घातला आणि त्या ठिकाणी ज्या संविधानाची प्रतिकृती खाली ठेवण्यात आली होती ती प्रतिकृती त्या ठिकाणी नव्हती. त्याच्यानंतर आम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब ज्या ठिकाणी उपोषण करत होतं त्या मंडपाला आम्ही त्या ठिकाणी भेट दिली. अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी उपोषण करत होते. सोमनाथ सूर्यवंशीचा जो भाऊ आहे आणि आई आहे त्यांना आम्ही भेटलो. दोन भाऊ त्यांचे तिथे होते, आई होती आणि मोठ्या प्रमाणात अनेक लोक त्या ठिकाणी होती. त्यांच्याशी मी त्या ठिकाणी बोललो आणि त्याच्या भावानी जे सांगितलंय, सोमनाथ सूर्यवंशी हा ला करत होता आणि खरं म्हणजे ते वडार समाजाच्या आई दगडफोडीचं काम करायची. दगडफोडीचं काम करत असताना आईनं त्या पोरांना शिकवलं आणि हे सगळं शिक्षण घेत असलेली सगळा कुटुंब होता, पोरं शिकलेली आहेत. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला त्याच्या बाबतीत आम्ही त्यांच्या भावाशी आईशी बोललो तर आई हंबरडा फोडून रडत होती आणि ती म्हणत होती की माझ्या मुलाला पोलिसांनी मारलं, अशा पद्धतीचं तिचं म्हणणं होतं. आम्ही सगळा त्यांच्या भावाकडून पण ऐकून घेतलं आणि त्याच्या भावाचं पण जे म्हणणं होतं का पोलिसांच्या मारहाणीत त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. एकूणच त्या ठिकाणी 11 डिसेंबरला शांतता बंद त्या ठिकाणी होता. विजय वाकोडे जे आंबेडकरी समाजाचा एक मोठे त्या ठिकाणचे नेते होते, त्यांनी अत्यंत शांतपणे त्या ठिकाणी बंदचं आवाहन केलं होतं. बंद शांततेत पार पाडत असताना काही तास दोन तास त्या ठिकाणी जी काही तोडफोड झाली आणि ती तोडफोड झाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी ऑपरेशन केलं. काही लोकांना, 51 लोकांना उचलून न्यायचं त्या ठिकाणी पोलिसांनी, त्याच्यातली काही जणं पसार झालीत, जी काही भेटली त्याच्यामध्ये पण हा जो सूर्यवंशी होता हा त्या ठिकाणी फोटो काढत होता असं त्याच्या भावाचं म्हणणं होतं. नंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर त्याचा जो दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला.
आणि त्याच्यानंतर तिथं अत्यंत उग्र वातावरण त्या ठिकाणी पाहायला भेटलं. आमची पण त्या भावाला जेव्हा विचारलं तर त्यांचं म्हणणं होतं का पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू झाला आणि त्याला साधारणतः 50 लाख रुपयापर्यंत त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे अशी त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्या ज्या मागण्या होत्या या मागण्या पण आम्ही त्या ठिकाणी ऐकून घेतल्या आणि त्याच्यानंतर आम्ही विजय वाकोडे यांच्या घरी गेलो. विजय वाकोडे यांचे वडील फार पूर्वी डेप्युटी कलेक्टर होते. आंबेडकरी आंदोलनात त्यांनी स्वतःला झोकून घेतलं आणि त्यांचा मोठा मुलगा पण आंदोलनातच त्यांच्यासोबत सहभागी होता. 3 मुली त्यांचे लग्न झालेत आणि त्या ठिकाणी हे बंद पाडत असताना पोलिसांनी त्यांना पण म्हटलं का तुमचं पण नाव त्या 1 नंबरवर आहे, त्याच्यामुळे त्यांना पण त्या ठिकाणी शॉक झाला असं तिथल्या काही लोकांचं म्हणणं होतं. तर आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे सगळं जे पाहिलंय आम्ही, त्याच्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात आम्ही म्हटलं होतं की सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाला कमीत कमी 20 लाख रुपयाची तरी आर्थिक मदत करावी आणि या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. आणि त्याच्यात मुळातच जे DIG होते कोणी निकम नावाचे, त्यांनी सुरुवातीला पोलिसांना मारण्याचं, लोकांना मारण्याचा आदेश दिला आणि DIG लेवलचा जर माणूस जो IPS आहे असा माणूस त्या ठिकाणी जर असे अधिकारी त्याच्यात जर लोकांवर लाठीचार्ज करायला सांगत असतील तर बाकीचे पोलीस तर त्या ठिकाणी करतील. एक LCBचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी जे होते आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अशोक घोरबांड नावाचा यांनी बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी उचलून नेलं. त्याचा जुना रेकॉर्ड पण त्या ठिकाणी तपासला जावा. पोलीस स्टेशनमध्ये जे काही जेवढे काही कॅमेरे लागलेले असतील, CCTV footage असतील, त्या सगळ्या CCTV footage सगळे त्या ठिकाणी ताब्यात घेऊन त्याची संपूर्ण चौकशी केली जावी. कारण त्याच्या भावाचं म्हणणं होतं का ज्या ठिकाणी CCTV नव्हते त्या ठिकाणी नेऊन माझ्या भावाला मारलं. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे म्हटलं का PCRमध्ये त्याचा मृत्यू झालेला नव्हता, MCR त्याचं घेतलं होतं आणि PCRमधून जर MCR जर घेत असतील तर त्या ठिकाणी संपूर्ण त्याची आरोग्याची तपासणी, बाकीचे त्याचे स्टेटमेंट हे सगळं घेतले जाते आणि सगळं घेतल्यानंतर MCRमध्ये ते दिलं जाते. ते MCRमध्ये पण ह्या करताना सगळ्या तपासण्या एखाद्या ज्या आरोपीच्या होतात, तर त्याच्यामुळे हे जे प्रकरण आहे या प्रकरणाला मला वाटते ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये पण त्याचं घोषणा करताना त्यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपये देण्याचं, विजय वाकोडे यांना पण आर्थिक मदत करायचं आणि त्या ठिकाणी न्यायालयीन चौकशी संपूर्ण प्रकरणाची करायची असं जे म्हटलंय, लोकांचं म्हणणं या बाबतीत होतं का जे पोलीस अधिकारी जे होते त्याच्यात तो घोरबांड नावाचा पोलीस अधिकारी ज्याचा संपूर्ण क्रिमिनल जुना रेकॉर्ड त्याचा तपासला गेला पाहिजे. तो भीमा कोरेगावच्या प्रकरणात होता, त्याच्यावर हत्येचे जुने पण आरोप होते, त्याचा एकूणच रेकॉर्ड तपासला गेला पाहिजे. आणि त्याच्यासोबत जे 2-3 पोलिसांची त्यांनी नावं सांगितली, हे सगळे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन जे देताना आणि त्याच्यासोबत त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी जागेवर जे निवेदनं दिली होती, त्या ठिकाणी उपोषण करणाऱ्या लोकांनी जो निवेदन दिला होता आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिले होते, ते सगळे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना सोबत दिलेले आहेत. आणि त्या सगळ्या प्रकरणाची योग्य तपासणी झाली तर मला वाटते, परंतु एकूणच लोकांचा जो रोष होता हा तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांवर प्रचंड मोठा रोष होता, कारण बंद शांततेत पाळला गेला. त्याच्यात जी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तोडफोड झाली, जी काही तोडफोड झाली, परंतु कोणावर हिंसक हल्ला त्या ठिकाणी या लोकांनी केला नव्हता. त्याच्यामुळे जो काही नुकसान झाला असेल त्याच्या बाबतीमध्ये नेऊन हा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना शांततेत करता आलं असतं. ती माझी बाई होती जी आम्ही तिला रुग्णालयात भेटलो, मानवते नावाची, तिला पण ज्या पद्धतीनं मारला गेला आणि त्याच्यामध्ये ते काही उचित नव्हतं. आणि संविधान तोडलं म्हणजे फार मोठा गुन्हा झाला का असा एक पोलीस अधिकारी त्या ठिकाणी म्हणत होता, असं ते बाईचं म्हणणं होतं. तर मला वाटते असा जर पोलीस अधिकारी म्हणत असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्याला पण संविधान म्हणजे फार मोठा गुन्हा आहे का असं म्हणताना त्याचे जे फुटेज असतील ते पण तपासून अशा अधिकाऱ्यावर कार्यवाही झाली पाहिजे. कारण हा सगळा प्रकारच संविधान हे या देशातलं सर्वोत्तम मोठं दस्तावेज आहे, जो ज्याला सामाजिक न्यायाचा जाहीरनामा या देशात म्हणता येईल. तर ते मुळातच ते सगळं समजून घेतलं पाहिजे. म्हणून पोलिसांवर लोकांचा प्रचंड मोठा रोष होता आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करत असताना सर्व प्रथमदर्शनी जे पोलीस याच्यामध्ये सहभागी होते त्या पोलिसांवर लगेच त्यांच्यावर कार्यवाही होणं आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाला 10 लाख रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलीच आहे. त्या याच्यामध्ये पण ह्या करणं आणि न्यायालयीन चौकशी करणं, मला वाटते हे सगळं न्यायालयीन चौकशी केली हा सगळा प्रकार जो काय झाला तो सगळं याच्यामध्ये लक्षात येईल. फक्त या न्यायालयीन चौकशीला एक किती दिवसामध्ये ही झाली पाहिजे त्याचा एक टाईम लिमिट जर ठरवून हे जर केलं तर मला वाटते याच्यात नक्की हा सगळा प्रकार येईल. दुर्दैवानं या प्रकरणाला आता राजकीय वळण देण्याचा काही जण जे प्रयत्न करतायत त्याच्यामुळे महाराष्ट्रात हिंसा घडू नये, इतर ठिकाणी आंदोलनं होऊन अनेक लोकांचा बळी जाऊ नये अशी पण अपेक्षा या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. कारण न्यायालयीन चौकशीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईलच. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 10 लाख रुपयाची मदत केली. आदरणीय अजितदादा पवार त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी पण ते सगळं त्या ठिकाणी सगळ्यांशी ते बोललेत. त्याच्यामुळे निश्चितच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा त्या ठिकाणी स्वतः गेलेत. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये नक्की पुढच्या याच्यामध्ये सरकारच्या मार्फत जे काही अजून ह्या करायचं असेल, त्यांना आर्थिक मदत देणं असेल, न्यायालयीन चौकशी असेल, त्या सगळा प्रकार त्याच्यात होईल आणि नक्की त्याच्यातून एक चांगलं त्यांना न्याय भेटेल, याच्यात काही शंका नाही. परंतु या प्रकरणाला ज्या पद्धतीनं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न होतोय हे काही चांगलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी दंगली घडण्याचा प्रकार इतर पक्षाकडून होता कामा नये आणि असं झालं तर महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हे काही चांगलं होणार नाही. आणि म्हणून माझं पण आव्हान असेल सगळ्या सामान्य माझ्या सगळ्या समाज बांधवांना की या प्रकरणामध्ये निश्चितच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटेल. एकूणच प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होऊन त्याच्यात जे काही आंदोलनकर्ते असतील, पोलीस अधिकारी असतील, ज्यांनी या प्रकरणामध्ये ज्यांचा हात होता, या सगळ्यांवर कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा या निमित्तानं मी करतो.
सर्वात आधी सत्ता पक्षाकडून न्यायिक चौकशीची मागणी तुम्ही केली होती, ती पूर्ण झालेली आहे. पत्रव्यवहार तुम्ही मुख्यमंत्र्यांना केलेला आहे, त्या पत्रव्यवहारमध्ये आणखी काय बाबी आहेत, काय सांगाल?
मी जेव्हा एक या संदर्भातली विधानसभेमध्ये चर्चा झाली होती 101 अन्वये, त्या चर्चेमध्ये मी म्हटलं होतं की या संपूर्ण प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी केली पाहिजे. आणि दुसरं मी म्हटलं होतं का हा संविधानाची प्रतिकृती त्याची विटंबना करणे हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा होऊ शकत नाही. ज्यांनी केलं असेल, जो माथेफिरू असेल त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे, तेव्हाच त्याला न्याय भेटेल. आणि याच्यामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा हा बंद पाळला जात असताना त्याच्यामध्ये जी काही तोडफोड झाली, परंतु त्या तोडफोडच्या नंतर पोलिसांनी ज्या पद्धतीनं त्याच्यामध्ये दोघांचा जो मृत्यू झाला, म्हणजे एक मृत्यू सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत झाला की MCRमध्ये झाला, हे सगळं प्रकरण न्यायालयीन चौकशीतून बाहेर निघालं पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी हा लावच्या वर्गात शिकत होता, त्याची जी भावंड होती ती पण शिक्षण घेत होती आणि ते एक पोर भाऊ त्याचं PhD करत होता. तर अशा कुटुंबाला आई दगडफोडी करायचं काम करायची, त्याला जी आर्थिक मदत जी करण्यात आली, या आर्थिक मदतीमध्ये त्या ठिकाणी मला वाटते ती वाढवून दिली गेली पाहिजे. आणि विजय वाकोडे याला तर आपण त्या ठिकाणी जे 5 लाख रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलं, मी त्याचं स्वागतच करतो. परंतु बाकी त्या ठिकाणी जी मंडळी अनेक मागण्या घेऊन त्या ठिकाणी बसलेली आहेत, पोलीस निरीक्षक जो अशोक घोरबांड आहे, यांचं निरीक्षक मरे आणि तुरणार व इतर जे आहेत ते यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, या बाबतीतही त्या ठिकाणी जी मागणी आहे आणि सगळे पोलीस स्टेशनमधले CCTV वगैरे जे तपासून एकदा, तर मला वाटते हे न्यायालयीन याच्यामध्ये येईलच. परंतु हे जे पोलीस निरीक्षक घोरबांड जो आहे, अशोक घोरबांड जो LCBचा होता, याच्यावर पण कार्यवाही झाली पाहिजे असं मला या ठिकाणी म्हणावं असं वाटते.
तुम्हाला किती शाश्वती आहे या गोष्टीची की जी महायुती सरकार आहे या प्रकरणाला एकदम चांगल्याने हाताळेल आणि जनतेला काय आव्हान कराल महायुती सरकारचं?
मला याच्यामध्ये 100% शाश्वती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा प्रकरण हँडल करतील आणि याच्यात नक्कीच जे जे कोणी गुन्हेगार असतील त्या सगळ्यांना न्याय भेटेल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे न्यायालयीन चौकशीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लवकरच सगळ्यांना न्याय भेटेल. फक्त ही न्यायालयीन चौकशीचा एक कालावधी ठरवला गेला पाहिजे आणि त्या कालावधीमध्ये पण ही सगळी चौकशी झाली आणि पुढच्या अधिवेशनामध्ये पण हा सगळा जर प्रकार जर त्याच्यापूर्वी जर झाली तर मला वाटते नक्कीच त्या ठिकाणी न्याय भेटेल आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे प्रकरणं घडू नयेत या दृष्टीनं भविष्यात कार्यवाही झाली पाहिजे. आणि जे लोक आता या संपूर्ण प्रकरणाला हाताळून समाजामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत असतील तर या बाबतीतही कार्यवाही होणं अपेक्षित आहे.